गाणं नाही का बा, जवळ यायला लाजू नको.
का असं बोल ना.
काय झालं?
अगं मावशीबाई, मी माझी करून चालली होती कुमारच्या घरी मटक्या नाहीला.
हा. हा.
मी त्या बाबाला सांगितलं, बाबा
कोणता बाबा?
तो टोपीवाला बाबा पाय,
काय कसा सरमतोय हो माहिती. हा.
तो बाबा नाही का, तो बाबा माझ्याकडे लाईन मारतोय, तुला दिसत नाही का? नजर नजर माझ्यावरती आहे त्याची.
हा, नजर नजर. हा.
मावशीबाई, त्याच बाबाला मी सांगितलं, बाबा 10 सोनं 20 रुपये घ्या, पण मला आहे ना चांगली गोल मटकी बनवून द्या.
मग व?
त्या बाबाने मला मटकी बनवून दिली, त्याच्यात दही दूध टाकून इकायला चालले ते कुंजवनामध्ये.
हा.
तुझा काळा भट कृष्णा कोणत्या काना कोपऱ्यातून का त्या गर्दीमधून आला काय माहिती, त्यानंतर माझं माटच फोडला ना.
माठ बोलला.
मग
ज्या टायमाला तू कुमाराच्या घरून मटकी आणली त्या टायमाला कशी वाजत होती?
अशी टन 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 टन.
आणि आता माझ्या देवाने खडा मारला, आता कशी वाजते?
हा, अशी बद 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 बद.
बद बद वाजते.
मंगबाई
अजून 2 वर्ष चांगली वाजीन, मग अशी फप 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 फप.
का बर? ए नीट बोल की,
बरं, एकटी तुझीच खोडी केली का?
एकटी माझी नाही,
मग अजून कोणाचं काय केलं का?
सगळ्यांचं केलं, पिंटीचं बी केलं.
तुझं काय केलं का? काय केलं?
ए मावशी, अगं एका दिवसाची गोष्ट.
हा. हा, काय काय एकादशीची गोष्ट.
ए एका दिवसाची का मावशी, उन्हाळा दिवस, आम्ही दोघं नवरा बायको बाई झोपे.
हा हा.
मावशी, तुझा काळा कृष्णा कुठून आला आणि काय आला मावशी, माझी लंग्याची नाडी तोडून निघून चालला गेला ना ग.
लंग्याची नाडी आणि तिथे कस काय हात गेलता त्या जवाला?
मग ए मावशी, अगं मी झोपमध्ये होते का,
म्हणजे झोपेत बेकार बार करून टाकतो तो, एवढा बेकार झाला तो.
लई आवडते त्या काळ्या कृष्ण.
म्हणजे एवढा बेकार बेकार खोडी करतो आणि तो काय केलं बा?
अगं मावशी, तुला काय माहितीये का तिची काय खोडी केली?
काय
अगं तिचं ते नेलं ते.
ते
सांग सोनीला. मावशी बाई, मी तुला ते सांगत होती, ती पोर आहे ना बोलायला शरमू राहिली, तिने माझ्या कानामध्ये सांगितलं, सोनी म्हणे माझं नाही का ते नेलं ती, मला काही समजलं नाही. तू शहाणी म्हातारी आमच्यामध्ये, तुम्हाला सांग ते म्हणजे काय?
ते ते
अगं बाई, मला पण समजायला पाहिजे ना.
अंदर की बात है वो.
ते अंदर की कुठली पण बात असू दे, पण मला सांग ना ग.
ते नाव सांगून जात आहे ना. ते ते
अगं बाई, मला सांग ना,
अंदर की बात है,
कुठली पण बात असू दे, पहिले मला सांग.
ते समजत नाही.
नाही ना,
व तिचा जांग्या घेऊन जायले तो.
म्हणजे एवढा बेकार बेकार खोडी करतो तो.
मग?
कोणाची साडी फोडतो, कोणाचा माठ फोडतो, कोणाचा दही खातो, कोणाची काही लंग्याची नाडी तोडतो आणि इथं डायरेक्ट ते ते का बरं घेऊन गेला असेल तो?
का बरं घेऊन गेला?
का बरं त्याला का छत्री शवून होती का झालेले? बरं ठीक आहे, मी माझ्या देवाला शिकवते.
ए, तू त्याला शिकवलं तर ठीक, नाही तर ही तुझी आम्ही गोकुळ नगरी सोडून चालले जाऊ. ए मुलींनो, चला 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 चला.
जाऊ नका, मी माझ्या देवाला शिकवते.
जा, त्याला शिकून ये बरं नीट प्रमाणे.
हो, कुठे आहे तो कृष्णा? त्याचा मायचा कृष्णा. अरे ए बाळ कृष्णा, कृष्णा.
माँ, पास बुलाती है माँ, माँ, ओ माँ, पास बुलाती है, कितना सताती है, ये याद तुम्हारी मुझको जब जब आती है, माँ आती है. आजा सीने से तुझको लगा लूं मैं, चीर के सीना धड़कन में छुपा लूं मैं, यार मिलाती है, तेरी याद सताती है, यार मिलाती है, कितना.
एवढा ताणतो का?
पागल आहे का तू?
काय?
करते काय, काय करते तू नेमकं?
दूध पाजते.
गप. मी काय म्हणतो, त्याला आणणार नको मी.
अरे बेटा, आईला जर मुलगा कितीही मोठा असला तर तो लहानच असतो.
मा.
वाव. वाव.
मा कास मा मा, तू कितनी भोली है.
लय भारी बोलतो रे तू. घोडी है, दोन चार घोडे लावून दे मा मागे. अरे भोली है भोली.
माँ, तू कितनी जाड़ी है.
उतरली रे, उतरली मी.
पाती पातरी है.
प्यारी प्यारी है मेरे प्यारे लाल.
प्यारी प्यारी गे ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ. के जो दुनिया के कितन गई कांटों का तू फुलवारी गे ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ. अगं झालं तरी काय?
काय खोडी केल्या गवळणींच्या?
मी खोड्या केल्या?
मग? हो.
आणि तुला कोणी सांगितलं?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, मुना म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे.
काय केलं म्हणे?
साड्या पाड्या चोळ्या पाड्या कळमाजावर ध्वजा लावल्या म्हणे.
कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, मुना म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे.
आणि काय केलं म्हणे?
साड्या पाड्या चोळ्या पाड्या कळमाजावर ध्वजा लावल्या म्हणे.
कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, मुना म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे.
काय केलं म्हणे?
साड्या पाड्या चोळ्या पाड्या कळमाजावर.
कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे.
काय केलं म्हणे?
साड्या पाड्या चोळ्या पाड्या.
कोण म्हणे?
तो माझ्या गोधड्या म्हणे. मग हवा किती होते इकडे. कोण म्हणे, किती वाजता म्हणे करा.
नाही, त्या गवळीने माझ्या खोड्या केल्या.
हा?
माझा मोत्याने गुंफलेला चेंडू आणि सोन्याचा विट्टी दांडू हा त्यांनी लपवलेला आहे.
म्हणजे सोन्याचा एक दांडू, मोत्याने गुंफलेला चेंडू तो तुझ्याजवळ म्हणजे त्यांच्याजवळ आहे.
हो. हो. हो.
बरं ठीक आहे.
हा.
मी तुझा चेंडू आणून देते बाळ.
जाऊ.
कोणाजवळ आहे चेंडू?
राधिका.
राधिका जवळ आहे.
राधिका, गोपिका, यमुना, जमुना.
असं आहे का?
जा लवकर.
चालेल, लगेच जाते आणि चेंडू घेऊन येते.